नाही, करू द्या. अरे, मला पिशवी होती ना. एक मिनिट, पिशवी. निवेदन नाही. निवेदन द्यायचं काय नाही द्यायचं. जाऊ दे, मरायचं. थांबा ना हो. पिशवी तर घेऊ द्या. चला, ते कशाला मला फाशी घ्यायची इथं? मला फाशी घ्यायला आलेलो मी. तुम्हाला अधिकार नाही मला माझं स्वातंत्र्य हिसकून घ्यायचं. मला फाशी घ्यायची, मला फाशी घ्यायची. मी 2.5 वर्ष झालेले येतोय, माझी जमीन गेलेली आहे. जमीन गेली, कोणाच्या गेली? माझ्या कोणाच्या पगार मागायलो का मी? मी फक्त मागायलो, माझी जमीन कोणाच्या शेतातून गेली. कलेक्टर साहेबाला भेटलो, मंत्र्याला भेटलो आतापर्यंत. शांत कशी? मी डॉक्टर अप्पासाहेब ओंकारराव कदम, गाव माझं धानोरा आहे. माजी जिल्हा परिषद सदस्य, सभापती आहे मी. मी गेले 2.5 वर्ष झालेले माझ्या विलेगाव शहरामध्ये 327 गट नंबर आहे, त्याच्यामधून 222 राज्यमार्ग गेलेला आहे आणि त्या राज्यमार्गामध्ये माझी व माझ्या चुलत भावाची जमीन गेलेली आहे. तर माझ्या चुलत भावाने ती तिथे जमीन नसताना ती रजिस्ट्री केली आणि रजिस्ट्री करून ह्या इथं तहसीलदार मॅडमनं तिचा फेरसुद्धा घेतला सरकारी जमिनीचा.
आता जी आहे ना.
तर हो ना, तर त्याच्या संदर्भामध्ये ही जमीन कोणाच्या शेतातून गेलेली आहे हे सुचत नाही, निष्पन्न होत नाही. म्हणून ते मागणीसाठी मी गेले 2.5 वर्ष झालेले कमिशनर, कलेक्टर यांच्या बरोबर बसलो, चर्चा झाली, पण आजपर्यंत काही निष्पन्न झालं नाही. म्हणून मी 26 जानेवारीला मी पत्र दिलं होतं की सन्माननीय पालकमंत्री महोदयाला भेटायचं. तर पोलिसना मला 26 जानेवारी दिवशी आत्मदहनाचाच इशारा होता, मग त्यांनी मला समजूत घातली आणि म्हणले भेट घालून देतो आणि 26 जानेवारीला भेटसुद्धा होऊ दिली नाही. आणि नंतर म्हणले 1 तारखेला या. आज आलो, आज आलो तर मी तिथं चर्चा करायला लागलो तर या PSIनं मला धक्काबुक्की करून बाहेर काढलं आणि भेटन नाही तर नाही भेटन अशा अरेरावीची भाषा केली. माझं मत असं आहे की शेतकऱ्याच्या जमीन तुम्ही 1972ला घेतल्या, पैसा तर दिला नाही, पण त्यांचे भांडणं लावून दिले आणि ते कोणा शेतातून गेले हे काही निष्पन्न होत नाही. माझी विनंती आहे सरकारला की ज्यांच्या ज्यांच्या जमीन 1972ला घेतलेले आहे त्यांच्या किमान ते सातबारावरून कमी करण्यात यावं, की जेणेकरून त्यांच्या भावात आपसमध्ये झगडे होणार नाही आणि त्याला ते वैती करायला सोपं पडत. आणि हे जर नाही केलं तर आता हे संबंधित पोलीस मला म्हणलेले भेट घालून देतो, जर नाही भेट घालून झाली तर मी आता कार्यक्रम संपल्यानंतर त्यांच्या गाडीच्या समोर उभा राहून फाशी घेणार आहे.